ग्रहण तर केलं, पण प्रकार असा घडला, एक तर पार्वती मातेचा शाप आणि दुसरी गोष्ट ते वीर्य एवढं ताकदवान होतं की सेवन केल्यामुळे त्याच्या अंगाचा दाह शांत होईना. एवढं त्याचं शरीर दाहकतेनं त्याला एवढा त्रास होऊ लागला. आता त्यानं विचार केला, मी काय करावं. भगवान शिवजींना तो शरण गेला आणि भगवंताला म्हणू लागला. देवाचं एक ब्रीद आहे, देव काय करतो सांगू का? जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. ऐका, तुम्हाला जर काही संकट आलं या मंदिरामध्ये जायचं आणि देवाला सांगायचं, हे भगवंता अन्यथा शरणम नास्ति त्वमेव शरणम मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. हे भगवंता अन्यथा शरणम नास्ति त्वमेव शरणम मम. कदाचित मी नास्तिक असू शकतो, माझी बुद्धी जी आहे भ्रष्ट होऊ शकते, पण भगवंता माझी तुला एक विनंती आहे, अन्यथा शरणम नास्ति, असा जरी मी असलो ना तरी त्वमेव शरणम मम, मी तुझा शरण आलो ना, मग तू काय कर, तस्मात् कारुण्य भावेन, माझा अंतःकरणातला तू भाव पहा आणि रक्ष रक्ष परमेश्वर, हे भगवंता तू माझं रक्षण कर, असं भगवंताला म्हटलं पाहिजे. तसं अग्नी सुद्धा निघाला आणि भगवान शंकरांना म्हणू लागला, हे भगवंता अन्यथा शरणम नास्ति त्वमेव शरणम मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. भगवंता माझं तुम्ही रक्षण करावं. त्यावेळेला दीनदयाळू असणारे भगवान शंकर जे अग्नीला म्हणू लागले, हे अग्नी तू काय कर, तुला जर हा त्रास सहन होत नसेल तर तू वमन करून हे वीर्य बाहेर काढ. वमन ह्या शब्दाचा अर्थ होतो ओकणे. ते काय करायचं, वीर्य बाहेर ओकून टाकायचं. टाकलं पण तिलाही सहन होईना, म्हणून मी पुन्हा हे वीर्य प्राशन केलं. भगवंताने सांगितलं आता यावरती पर्याय एकच आहे. म्हणे काय पर्याय एकच, म्हणे काय केलं पाहिजे, म्हणे हे अग्नी आता तू इथून निघायचं, प्रयाग क्षेत्रामध्ये जायचं. माघ महिन्यामध्ये संगमावरती स्नानासाठी सप्त ऋषींच्या स्त्रिया तिथं येतात. पहाटेची वेळ असेल त्यावेळेला तू तिथं जायचं आणि हे जे असणारे वीर्य आहे ना त्या स्नान त्या पाण्यामध्ये ते टाकून द्यायचं. अग्नी निघाला, प्रयाग क्षेत्रामध्ये गेला. सप्त ऋषींच्या पत्न्या पहाटे पहाटे स्नानाकरता यायच्या. अग्नी तिथे आला, वमन केलं, ते सप्त ऋषींच्या पत्न्या स्नान करू लागला. स्नान करत असताना ते जे वीर्य आहे सप्त ऋषींच्या पत्न्यांच्या अंगावरती गेलं. परिणामतः रोमा रोमातून ते वीर्य जे आहे आतमध्ये प्रवेश केला आणि त्या सप्त ऋषींच्या पत्न्या गर्भवती, त्यांना गर्भधारणा झाली.
त्या घरी आल्या आणि विचार करतायत, आज काहीतरी वेगळं वाटतं आहे. अंतर्यामी मनाने विचार केला, काय होत असेल. स्तब्ध झाल्या, डोळे बंद केले आणि काय आहे याचा विचार केला. त्यांना कळालं. इतक्यामध्ये सप्त ऋषींच्या असणारे जे पती आहे ते ऋषी आले आणि त्या स्त्रियांना म्हणू लागले की आम्हाला एक गोष्ट कळाली. काय? शिवजींचं असणारे ते वीर्य तुम्ही प्राशन केलं, गंगेमधून जरी आलं पण तरी सुद्धा तुमच्या रोमारोमामधून त्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि हे वीर्य गर्भामध्ये आलेलं आहे. गर्भवती राहिला तुम्ही, म्हणजेच तुम्ही दुसऱ्यांचं वीर्य गर्भामध्ये तुम्ही वाढवतायत, हे तुमच्या पातिव्रत्यपणाला अबाधित आहे का? हे योग्य आहे? हे सप्तऋषींचे पती बोलू लागले. मग त्या म्हणू लागल्या, आता आम्ही काय करावं? त्यावेळेला सप्तऋषींनी सांगितलं, आता तुम्ही